घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या महासंगम 11 मार्चच्या भागामध्ये असला जबरदस्त दाखवलंय. रणदिवे कुटुंबाचं सगळं सत्य उलगडलंय. नाना खरं तर शुद्धीवरती आलेत. शुद्धीवरती येत नाना बोलायला लागलेत, नाना चालायला लागलेत. सुमित्राला बोलवलंय त्यांनी आणि ज्या वेळेला जानकी ऋषिकेश बाहेर गेलेत त्याच वेळी स्वतःच्या पायावरती उभे राहत नाना सुमित्राच्या सोबत बाहेर निघालेत. चालता बोलत नाना पूर्णपणे बरे झालेत. असे बरे झालेले नाना अचानकपणे आता ज्या वेळेला सुमित्रा सांगते गायब झाले, त्यावेळेला नक्की काय घडतंय, सुमित्राने नक्की काय सांगितली स्टोरी आणि नक्की स्टोरी काय घडली होती, नाना सुमित्रासोबत चालत कुठे गेले होते आणि हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. जानकी ऋषिकेश शेवटी केलेला खुलासा, चिडलेल्या जानकीने केलेला तिचा गौप्यस्फोट, सगळं सगळं प्रसंग एकदम काल्पनिक ठरलेले आहेत आणि काय भूतकाळ समोर आलाय ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये. जानकी ऋषिकेश मधुभाऊंना आउट हाऊसमध्ये ठेवून आता घरी येतात. पण जानकीच्या मनामधली चिंता संपत नसते. ती ऋषिकेशला सांगत असते, मला खूप चिंता वाटते, मधुभाऊंना आपण आउट हाऊसमध्ये ठेवलंय पण तिकडचं लॉक मी नीट लावलं असेल ना, मी एकदा जाऊन आउट हाऊसचं लॉक चेक करू का? यावरती ऋषिकेश तिच्यावरती चिडतो आणि जानकी, काय वेड लागले का तुला? अगं येताना 3 वेळेला तू स्वतः लॉक चेक करून आलेली आहेस, पुन्हा पुन्हा जाऊन तिकडे लॉक चेक करणं हे किती वेडेपणाचं आहे. तू वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, काही करायची गरज नाहीये, मधुभाऊ तिकडे सेफ आहेत. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये ज्या वेळेला मधुभाऊंच्या जीवाला महिपतमुळे धोका आहे ही गोष्ट ऐकली ना, तिथपासून माझा जीव खूपच घाबराघुबरा झालेला आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हो ही गोष्ट आहे तर खरी खूप भयंकर, पण आपण या सगळ्याचा इतका विचार नको करूया, सगळं काही ठीक होणार आहे ना, मधुभाऊ आता आपल्यासोबत आहेत ना. जानकी म्हणते, कसं आहे, मी पण त्याच अनाथाश्रमामध्ये लहानाची मोठी झाले, मधुभाऊंनी आम्हाला कधीही वडिलांच्या मायेची कमी पडू दिली नाही, पण त्यामुळे मधुभाऊंची काळजी घेणं हे आता माझं हे आहे असं मला वाटतं. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू तुझं कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडतेस ना, मग तुला कसलीही चिंता करण्याची काहीच गरज नाहीये, असं म्हणत ऋषिकेश तिला समजवत असतो. तोपर्यंत मग आता जानकी आणि ऋषिकेश घरच्या दिशेने येतात, पण घरचं वातावरण एकदम बिघडलेलं असतं. नाना अचानकपणे गायब झाल्यामुळे सगळेच जण खूप चिंतेमध्ये असतात. नाना कुठे गेले, नाना कुठे गेले याचा शोध सुरू असतो आणि त्याच वेळेला ऋषिकेश जानकी येतात. आई काय झालं, का रडतीयस तू, असं म्हणत सुमित्राला आता विचारायला लागतात. त्यावरती सुमित्रा रडतच सांगायला लागते, अरे नाना, अरे नाना. त्यावरती मग आता जानकी म्हणते, आई काय झालं नानांचं? तुम्ही का रडताय? यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, जानकी, नाना गायब झाले. त्यावरती अवंतिका म्हणते, वहिनी अहो खूपच मोठा गोंधळ झालेला आहे, नाना न गायब झाले. यावरती जानकी म्हणते, असं काय करताय, नाना कसे काय गायब होतील? यावरती अवंतिका सांगायला लागते, काय कळलं आम्हाला सुद्धा कळलं नाही, पण आई रूममधून ओरडत आल्या की नाना गायब झाले, नाना गायब झाले. आता मात्र जानकी ऋषिकेशला जबरदस्त धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, थांब, आपण नानांना शोधूया. नानांना शोधून जोपर्यंत मी इकडे आणत नाही मी गप्प बसणार नाही आहे. काय घडलं होतं सगळं सगळं मला नीट सांग बरं. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा आपली गोष्ट सांगायला लागते. सुमित्रा सांगायला लागते, मी ज्या वेळेला तुम्ही दोघं जण बाहेर गेलात तेव्हा नानांचा आवाज ऐकला, जोरात कसला तरी आवाज ऐकला, म्हणून मी धावत पळत त्या दिशेने यायला लागले. ज्या वेळेला मी त्या दिशेने येत होते त्यावेळेला नानांनी मला आवाज दिला, सुमित्रा सुमित्रा, आणि चक्क अरे ते नीट बोलायला लागले होते. यावरती आता सुमित्रा सांगायला लागते, त्यांनी मला आवाज दिला, मी आतमध्ये गेले आणि ते जानकी, ऋषिकेश, सौमित्र यांना विचारायला लागले. त्यावरती मी त्यांना म्हटलं, जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र, अवंतिका काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती नाना सांगतात, मला आता चालता येतंय, मला बोलता येतंय, तू मला बाहेर घेऊन चल सुमित्रा, तू मला बाहेर घेऊन चल. असं म्हणत आता इकडे सुमित्रा नानांना सांगायला लागते की चला मी तुम्हाला बाहेर नेते. नाना जमिनीवरती पाय टेकतात, सुमित्राला धक्काच बसतो. तुम्ही चालायला लागलात, तुम्ही बोलायला लागलात, खरंच जानकीने खूपच मोठी कमाल केली. काल मला जानकी म्हटली होती आणि डॉक्टरांनी पण सांगितलेलं होतं की काही झालं तरीसुद्धा नानासाहेब चालायला लागतील आणि खरंच चमत्कार झालेला आहे, तुम्ही चालायला लागलात, जानकीचीच कृपा म्हणायची. असं म्हणत सुमित्रा नानांना हाताला धरून बाहेरच्या दिशेने आणायला निघते. इतकं सांगून सुमित्रा थांबते. सुमित्रा म्हणते, हो, आणि मी त्यांना बाहेर आणलं. बाहेर आणल्यावरती ते मला म्हणायला लागले की मला इथे मोकळ्या हवेमध्ये बसव सुमित्रा, मला मोकळ्या हवेमध्ये बसव. यावरती मग मी त्यांना इथे मोकळ्या हवेमध्ये बसवलं. ज्या वेळेला मी त्यांना मोकळ्या हवेत बसवलं त्याच वेळेला ते मी म्हटलं की ही शाल पांघरा, तुम्हाला थंडी वाजत असते. त्यावरती ते विचारत होते परत परत की ऋषिकेश जानकी, ऋषिकेश जानकी कुठे गेले? त्यावरती ते मला म्हटले की तू एक काम कर, त्या दोघांना फोन कर. असं म्हटल्यावरती त्यांनी ऐश्वर्याबद्दल पण विचारलं. तर आता मी सांगितलं की ऐश्वर्या आणि सारंग त्यांच्या रूममध्ये आहेत, म्हणून त्यांनी मला ऋषिकेश जानकीला फोन करायला सांगितला आणि मी म्हटलं ठीक आहे, मी ऋषिकेश आणि जानकीला फोन करते आणि त्यांना ताबडतोब इकडे बोलवून घेते आणि सौमित्रा आणि अवंतिकाला सुद्धा फोन करते आणि त्यांना पण बोलवून घेते. असं नानांनी म्हटल्यावरती मी आता किचनमध्ये फोन लावण्यासाठी गेले आणि मी किचनमध्ये फोन लावायला गेले असताना तुमचा फोन दोघांचाही लागत नव्हता, तुमचा कुणाचाच फोन लागत नव्हता. बराच वेळ मी फोन ट्राय करते आणि सौमित्राला फोन लागला. सौमित्राने फोन उचलला. मी त्याला म्हटलं की अरे नाना आपले बोलायला लागलेत, चालायला लागलेत, तू ताबडतोब इकडे निघून ये. असं मी ज्या वेळेला सौमित्राला सांगितलं त्यावेळेला सौमित्र येतो असं म्हणाला. अवंतिका आणि सौमित्र यायला निघाले, पण तुमच्या दोघांचा फोन काही लागत नव्हता. तुमच्या दोघांचा फोन लागत नसल्यामुळे मग मला जरा टेन्शन आलं की नक्की काय घडलं असेल आणि म्हणून मग मी आता बाहेरच्या दिशेने यायला लागले. ज्या वेळेला मी बाहेरच्या दिशेने आले तर त्यावेळेला तिकडे नानासाहेब बसलेलेच नव्हते. मलाच कळत नाही की नानासाहेब कुठे गेले. जानकी म्हणते, पण आई, नानासाहेब असे जातील तरी कुठे? आणि तुम्हीच तर म्हणालात ना की त्यांना आम्हाला काहीतरी सांगायचं होतं, मग जर त्यांना आम्हाला काही सांगायचं होतं तर मग ते गेले कुठे? असं म्हणत असताना आता इकडे सारंग आणि आता सौमित्र येतात. नाना कुठेच नाही आहेत असं म्हटल्यावरती आता सगळ्यांना धक्का बसतो. सौमित्र म्हणतो, आम्ही सगळीकडे बघितलं पण नाना कुठेही दिसले नाही. यावरती सुमित्रा म्हणते, काय ग जानकी, आत्ता ते बोलायला लागले, चालायला लागले आणि कुठे गेले असतील? सगळ्यांनाच टेन्शन येतं. जानकी सांगते, आई तुम्ही चिंता करू नका, नानांना काही होणार नाहीये. ऋषिकेश म्हणतो, हो आई, मी तुला शब्द देतो, मी नानांना या सगळ्यामध्ये आपल्या घरात परत घेऊन येणार म्हणजे येणारच. असं म्हणत मग सौमित्र आणि आता इकडे ऋषिकेश पोलीस कंप्लेंट करण्यासाठी ताबडतोब तिकडून निघतात आणि दोघं जण आता पोलीस कंप्लेंट करायला निघतात. ज्या वेळेला दोघं जण पोलीस कंप्लेंट करत असतात तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या फोन लावते सयाजीरावांना आणि डॅडा, अरे तो अगो नाना गायब झाला. यावरती सयाजीराव म्हणतात, गायब झाला? तुला काय वाटलं तो नान्या असाच गायब झालाय काय? अगं याच्या मागे कोण आहे? इकडे मी. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय केलं काय तुम्ही? तुम्ही गायब केलं त्याला? त्यावरती आता सयाजीराव सांगायला लागतात, मग पण मी नाही काय, माझ्यावरती कोणतीही संशयाची सुई नाही मी ठेवणार आहे. तुला माहिती आहे का कुणी गायब केलंय? अगं आपला माझा मित्र महिपत शिकरे, त्याला सांगितलंय गायब करायला. त्याच्यावरती कोण संशय घेणार आहे? तू चिंताच करू नको. महिपतला एकदा काम सोपवलं ना की तो त्याचं काम असं काय चोख करतो ना की या सगळ्यामध्ये आपल्याला टेन्शनच राहत नाही की कसं काम होणार, काय काम होणार, आणि माझ्यावरती कोण संशय पण घेणार नाही, कोणाला माझ्यावरती डाऊट पण येणार नाही. अशा पद्धतीने आपण आपलं काम करत असतो. तुला वाटला कोण तुझा बाप? असं म्हणत महिपत आता फुशारक्या मारत असतो आणि इकडे ऐश्वर्याला कसं किडनॅप केलं हे सांगत असतो. ऐश्वर्या म्हणते, बरं झालं आता तो राहिला नाही ना की मला काही टेन्शनच नाहीये. या सगळ्यामध्ये मी आता कायमची शांतमुक्त राहीन. तू चिंताच करू नको. बघ आता मी काय करतोय ते. त्या नाम्याला चार पायावरती पोचवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. चार खांद्यावरती तो आता जोपर्यंत जात नाही ना मसनात तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत महिपत आता इकडे किडनॅप केलंय हे सयाजीराव तिला सांगत असतात. ऐश्वर्या खूपच खुश होते. तोपर्यंत इकडे आता देव पाण्यात ठेवून बसलेली असते सुमित्रा आणि जानकी. सुमित्रा सांगते, तूच त्यांना उठवलंस, तूच त्यांना जागेवरून आता इकडे आणलंस. जर तूच त्यांना उठवलंयस, तूच त्यांना बरं केलंयस, तर या सगळ्यामध्ये तू त्यांना का पुन्हा घेऊन गेलास? त्यांना बरं करून त्यांना हे करण्याची का शिक्षा दिलीस? नाही, हे सगळं मी सहन करू शकणार नाही. ज्याप्रमाणे त्यांना तू बरं केलंस त्याचप्रमाणे त्यांना घरी घेऊन ये. यावरती जानकी सांगते, आई तुम्ही देवावरती विश्वास ठेवा, देव आपल्याला निराश करणार नाही. काहीही झालं तरी सुद्धा तो या सगळ्यामध्ये परत आणेलच नानांना. असं म्हणत दोघी जणी प्रार्थना करत असतात आणि आता देवाच्या इथे देव पाण्यात ठेवलेले असतात. तोपर्यंत गावकऱ्यांच्या इकडे आता ऋषिकेश आणि सौमित्र येतात. ज्या वेळेला गावकऱ्यांच्या इथे ऋषिकेश आणि सौमित्र येतात, ते सगळ्या गावकऱ्यांना आवाहन करतात की नाना आपले गायब झालेले आहेत आणि नानांना शोधण्यासाठी आता आम्हाला तुमची मदत हवी आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गावकरी म्हणतात, हे बघा तुम्ही काळजी करू नका, पण एका गोष्टीचा आम्हाला डाऊट येतोय आणि त्या गोष्टीवरती आम्ही बोललो तर चालेल का? यावरती सौमित्र म्हणतो, बोला ना, तुमच्या मनात जे काही आहे ते तुम्ही बोला. यावरती गावकरी सांगायला लागतात, आम्हाला काय वाटतं माहिती आहे का, आम्हाला एकाच व्यक्तीवरती संशय आहे आणि ते म्हणजे सयाजीराव. यावरती ऋषिकेश म्हणतो, सौमित्र मला सुद्धा या लोकांचं म्हणणं पटतंय, मला सुद्धा कळतंय की बहुतेक सयाजीरावांनीच हे सगळं केलेलं असेल. आपण एक काम करूया का, आपण ना पोलीस कंप्लेंट करून सयाजीरावांच्या अड्ड्यावरती जाऊया. आणि मग सगळे गावकरी सुद्धा आता त्या दृष्टीने नानांचा शोध घेण्याचा प्रयत्न करायला लागतात. ज्या वेळेला सगळेच जण कसून नानांचा शोध घेत असतात तोपर्यंत अवंतिका ऐश्वर्याकडे येते आणि ऐश्वर्याला सांगायला लागते, ज्या वेळेला आपल्या इथले दागिने गेले होते ना त्यावेळेला जसे CCTV footage आता गायब झाले होते तसेच CCTV footage आत्तासुद्धा गायब झालेले आहेत. यावरती मग आता जानकी सांगते, गायब झाले नाहीत, गायब केलेत. मला ऐश्वर्यावरती फुल डाऊट आहे की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचाच हात असला पाहिजे. आता नानांना कसं शोधायचं? अवंतिका म्हणते, काळजी करू नका. तोपर्यंत इकडे आता नानांचे कंप्लेंट करण्यासाठी पोलीस स्टेशनला सौमित्र आणि ऋषिकेश येतात. पोलीस सांगतात, कसं आहे, आम्ही कंप्लेंट तर तुमची नोंदवून घेऊ, पण या सगळ्यामध्ये मला एक गोष्ट काय सांगायची आहे की कधी कधी काय होतं, मागच्या वेळेला सुद्धा आता एक कंप्लेंट झाली खरी, पण ही कंप्लेंट ज्या वेळेला झाली ना त्याच वेळेला आता तो माणूस घरी पण आला होता. म्हणून मला काय वाटतं की नाना कदाचित घरी येतील. यावरती ऋषिकेश म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, नाना नीट चालू बोलू शकत नाहीयेत, तर या सगळ्यामध्ये जर नाना नीट चालू बोलू शकत नाहीत तर ते कसे काय घरी येतील, तुम्ही सांगा बरं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत महिपत शिकरे आपल्याला दाखवला जातो, ज्या महिपत शिकरेंनी नानांना किडनॅप केलेलं असतं. नानांना किडनॅप करून तो सयाजीला कॉल करतो आणि सयाजीला सांगतो, तू जे मला काम सांगितलेलं होतंस ना ते काम मी अचूक पद्धतीने केलेलं आहे, तू त्याची चिंता करू नकोस, असं म्हणत बरोबर काम आता निपटवलेलं आहे हे आता महिपत सांगतो. आणि इकडे ऐश्वर्या तेच आठवत असते, बाबाने सांगितलेलं की महिपत शिकरेने किडनॅप केलंय, काहीच काळजी करू नकोस, महिपत शिकरे हा आपला खास आहे. आणि ऐश्वर्या खूप खुश असते, किडनॅप तर आपण केलंय पण आळ जानकी ऋषिकेशवरती आणायचा आणि आता ते मेले तरी ऋषिकेश जानकी यांच्याचवरती आळ आला पाहिजे, हा ऐश्वर्याचा फुल टू प्लॅन असतो. आणि या प्लॅनप्रमाणे करण्यासाठी ऐश्वर्या आता सज्ज झालेली असते. काहीही झालं तरी आता जानकी आणि ऋषिकेश या दोघांना नेस्तनाबूत करायचं आणि त्यांना या सगळ्यामध्ये आता यामध्ये अडकवायचं, हाच तिचा जबरदस्त प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे सारंग येतो आणि ऐश्वर्या नाना सापडत नाहीयेत. यावरती ऐश्वर्या आता इथे बॉम्ब टाकायला सुरुवात करते. ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का अहो, नानांना गायब करणारी जानकी वहिनीच आहे, तुम्हाला विश्वास नाही का? कारण ज्या वेळेला नाना गायब झाले त्याच वेळेला मला सांगा नेमके ते दोघं जण कुठे गेले होते? आल्यावरती आईंनी त्यांना विचारलं की तुम्ही दोघं कुठे गेला होतात? त्यांनी सांगितलं का? नाही ना, म्हणजे 100% या सगळ्यामध्ये यांनीच हे केलेलं आहे. असं म्हणत असतानाच आता इकडे ती खाली येते, नाना आले का? त्यावरती आता अवंतिका सांगते, तुला दिसतायत का नाना इथे? उगाचच सहानुभूतीची नाटकं करू नकोस तू. यावरती ऐश्वर्या म्हणते, का मी का सहानुभूतीची नाटकं करेन? ज्यांनी सगळ्यांनी हे कारस्थान केलंय त्यांना सांगावं ना. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, आई तुम्ही चिंता करू नका, तुम्ही कुणाचंही काही ऐकू नका, हे दोघं गेलेत ना. पण तितक्यात ऋषिकेश आणि आता सौमित्र घरी येतात आणि या सगळ्यामध्ये नाना सापडले नाही असं आता सांगतात. ज्या वेळेला नाना सापडले नाही हे सांगतात त्यावेळेला आता जानकी सांगायला लागते, असं कसं, काय घडलं होतं? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी आम्ही सगळीकडे शोधलं ग नानांना, पण नाना कुठेच नाही ग सापडले. असं म्हणत असताना ऐश्वर्या म्हणते, कसे सापडतील? म्हणजे नानांनी सापडू नये याच कारणासाठी तुम्ही सगळ्यांनी ही नाटकं केलीत ना. म्हणजे कसं आहे, तुम्ही या घरामध्ये मोठ्या टेचात आलात, टेचात आलात आणि या सगळ्यांच्या गुडबुकमध्ये येण्यासाठी तुम्ही काय केलं, सगळ्यात पहिले सारंगला जेलमधून सोडवण्याचं काम केलं. सारंगला जेलमधून सोडवलं, सारंगला सोडवून या सगळ्यामध्ये गुडबुकमध्ये आलात. त्यानंतर मग काय, नानांना बरं करण्याचं काम केलं. नानांना बरं करण्याचं काम केल्यावरती नाना खरंच बरे झाले. पण मग बरे झाल्यावरती आता जानकी वहिनी घाबरल्या की नाना त्यांच्या सत्य सांगतील. यावरती ऋषिकेश चिडतो आणि खबरदार ऐश्वर्या, जर याच्या पुढे एक शब्द बोललीस ना तर गाठ माझ्याशी आहे. ऐश्वर्या म्हणते, हे बघा माझ्यावरती आवाज वाढवू नका. हां, घर असेल तुमचं असेल, मला नाही फरक पडत, तुमचं घर असलं तरी माझ्यावरती आवाज वाढवायची एवढी हिंमत तुम्ही करायची नाही आहे. खबरदार जर माझ्यावरती आवाज वाढवलात तर. असं म्हणत ऐश्वर्या ऋषिकेशवरती धावून जाते आणि मी इथे कुणाचं ऐकून घ्यायला बसलेली नाही आहे. कारण मला सांगा, ज्या वेळेला नाना गायब झाले त्यावेळेला तुम्ही दोघं जण कुठे होतात?
कुठे होतात? तुम्हाला या सगळ्यामध्ये विचारलं सुद्धा आल्यावरती आईंनी की कुठे गेले नाना, पण तुम्ही दोघं जण काहीच बोलले नाहीत. आता हे दोघं जण सांगूच शकत नसतात की नाना गायब झाले तेव्हा हे दोघं कुठे होते, कारण या दोघांना त्याच्यात रिस्क वाटत असते. या रिस्कमुळे ते सांगत नसतात, कारण महिपत शिकरेंनी मधुभाऊंना किडनॅप करेल असं वाटत असल्यामुळे ते सांगत नसतात. आणि त्याचवरती आता इकडे सौमित्र म्हणतो, ए ऐश्वर्या तू गप्पा बस, दादा वहिनीवरती आरोप कराल तुला लाज नाही का वाटत? अगं काल तीच दादा वहिनी होते ज्यांनी नानांना बरं करण्यासाठी डॉक्टरांचा आधार घेत सगळं सगळं रेडी केलं होतं, तू काय सांगणार त्यांच्याबद्दल? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो ना, हे सगळं नाटक आहे हो. म्हणजे या सगळ्यामध्ये आता नाटक करायचं आणि आपल्या बाजूने सगळ्यांना ओढून घ्यायचं, हे एवढं आणि एवढंच येतं हो ह्यांना. यांना दुसरं येतं काय? काही झालं तरी ह्यांना दुसरं काही येत नाहीये. आणि हे सगळं करत असताना आता यांनी ना पूर्णपणे तुम्हाला सगळ्यांना गुंडाळून टाकले, तुम्हाला कळत पण नाहीये, पण हे सगळं यांचंच काम आहे. यावरती चिडलेली जानकी म्हणते, ऐश्वर्या एक शब्द बोललीस तर खबरदार. ऐश्वर्या म्हणते, काय काय करणार काय आहेस ग तू? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, तू मला काय करणार आहेस, तूच नानांना गायब केलेस. यावरती जानकी चिडते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, माझ्यासोबत काय करशील? ज्याप्रमाणे नानांना जिन्यावरून ढकललंस त्याचप्रमाणे मला सुद्धा आता जिन्यावरून ढकलशील का? असं म्हटल्यावरती जानकी चिडते, ऐश्वर्याच्या अंगावरती धावून जाते. ऐश्वर्याच्या अंगावरती धावून गेल्यावरती आता मात्र जानकी सांगते, खबरदार जर या सगळ्यामध्ये आता हे सगळं झाल्यावरती जानकी चिडते आणि खबरदार ऐश्वर्या मुस्काट फोडून टाकीन. ऐश्वर्या म्हणते, मग काय, नाना खाली जिन्यावरून तूच ढकललंस, नानांना बरं करण्याची ॲक्टिंग तूच केलीस, नानांना बरं करण्याची ज्या वेळेला तू ॲक्टिंग केलीस ना त्याच वेळेला आता इकडे मी समजले होते की नाना बरे होणार नाहीत असं तुला वाटलं, पण नाना बरे झाले आणि तुला या सगळ्यामध्ये नाना सत्य सांगतील असं वाटलं म्हणून तू गायब केलंस. जानकी चिडते आणि ऐश्वर्याच्या मुस्काटीत द्यायला निघते. त्यावर ऐश्वर्या म्हणते, खबरदार जर मला मुस्काटीत दिलीस तर तू हे सगळं केलेस. तोपर्यंत आता इकडे सुमित्रामध्ये येते आणि त्यावेळेला जानकी सांगते, हे बघ, खरं सांगायचं तर आजींना औषध गायब करायला कुणी पाठवलं होतं? आजींना औषध गायब करायला तू पाठवलं होतंस ना. मी औषधाची या सगळ्यामध्ये जी काही अफवा उचलली त्यामुळे कुणाला भीती वाटली? तुला. तू काय केलंस तर आता नानांना बरं व्हायला नको म्हणून औषध गायब करायला लावलंस. मग हे सगळं तू करायला लावलंस आणि आरोप माझ्यावरती करतेस. अगं नाना जर का उभे राहून बोलायला लागले तर सगळ्यात मोठा धोका कुणाला होता ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात मोठा धोका तुलाच होता. आणि असं म्हणत दोघी जणी भांडायला लागल्यावरती सुमित्रा येते. ऐश्वर्या खबरदार, पुन्हा पुन्हा तू त्याच गोष्टींना जर का हवा पाणी द्यायला लागलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, मी यावेळेला गप्प बसणार नाही. ऐश्वर्या तुझं थोबाड बंद कर.
जानकीवरचा एकही आरोप मी सहन करणार नाही असं म्हणत चिडलेली आता मात्र इकडे सुमित्रा या सगळ्यामध्ये तिच्यावरती खूप रागवते आणि तिला या सगळ्यामध्ये आता ओरड. बरं, हे सगळं चालू असताना अचानकपणे तिकडे पोलीस येतात. ज्या वेळेला पोलीस तिकडे येतात त्यावेळेला ऋषिकेश सांगायला लागतो, इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला काही लागला का पत्ता, म्हणजे सापडले का नाना? यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, नाही म्हणजे नाना तर आम्हाला सापडलेले नाही आहेत, पण आम्हाला या सगळ्यामध्ये जे काही सापडले ते हे बघा, हा चष्मा आणि आता ही शाल ही नानांची आहे का असं म्हटल्यावरती मग आता सगळेच जण खूप पॅनिक होतात आणि आता चष्मा आणि शाल हे पाहायला लागतात. ज्या वेळेला चष्मा आणि शाल हे पाहत असतात त्यावेळेला सुमित्रा सांगते, हो हो, ही चष्मा आणि ही शाल नानांचंच आहे, कुठे सापडले? त्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, इथे असलेल्या एका तलावाच्या जवळ आम्हाला एक डेड बॉडी सापडलेली आहे आणि त्या डेड बॉडीवरती हे होतं, तुम्हाला तिकडे येऊन त्या डेड बॉडीचं शहानिशा करायला लागेल की ती डेड बॉडी नानासाहेबांची आहे की नाही. इन्स्पेक्टर साहेबांनी हे बोलल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो आणि नाही नाही, हे असं होऊच शकत नाहीये, नाना असे कसे, त्यांना नीट चालता येत नव्हतं, त्यांना नीट बोलता येत नव्हतं, आत्ताच कुठे जरा बऱ्यापैकी नाना चाला बोलायला लागले होते आणि या सगळ्यामध्ये आता नाना कसे काय हे होतील, नाही नाही ना, काहीच नाही आहे शक्यता नानांची हे असण्याची. यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, हे बघा, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही एकदा या तिकडे आणि बघा. सुमित्रा हंबरडा फोडते आणि या सगळ्यामध्ये सुमित्रा खूपच आरडाओरडा करायला लागते, नाही नाही, असं होणं शक्य नाही आहे, कसं काय हे सगळं होईल, नाही नाना या सगळ्यामध्ये आता अजिबात गायब होऊ शकत नाहीत, नाना नाही आहेत, ती बॉडी नानांची नाही आहे. सुमित्राला घेरी येते. सुमित्राला घेरी आल्यावरती इकडे आता ऋषिकेश तिला सावरायला लागतो, आई सावर, आई सावर, तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको, ते नाना नसणार, आम्ही जाऊन बघतो, आम्ही जाऊन शहानिशा करतो असं म्हणत ऋषिकेश तिला सावरतो. आता इकडे नानांना हे करायचं की सुमित्राला सावरायचं, सगळ्यांना जबरदस्त धक्का बसलेला असतो. नाना आणि सुमित्रा असा दुहेरी लढा रणदिवे परिवाराचा सुरू होतो. बरं, आता इतकंच नाही तर आता नानांची बॉडी ही खरंच नाना आहेत का हे चेक करण्यासाठी ऋषिकेश आणि आता रणदिवे परिवार निघालेले असतात. तिकडे नानांची बॉडी असते आणि त्या बॉडीचं आयडेंटिफिकेशन होणं फार कठीण असतं, पण त्याच वेळेला बॉडी नानांची नसते ही गोष्ट ओळखणारी एकमेव असते जानकी. जानकी या सगळ्यामध्ये हंबरडा फोडते आणि बाकी सगळेजण मानून चालतात की ही बॉडी नानांचीच आहे आणि जानकी रडते रडते खूप रडते, कारण चेहरा बॉडीचा ओळखू येत नसतो. आणि त्याच वेळेला नाना, नाना तुम्ही असं नाही करू शकत, नाना एका मुलीची साथ तुम्ही नाही सोडू शकत, एका मुलीला सोडून तुम्ही अशा पद्धतीने नाही जाऊ शकत, नाना नाना माझी आणि तुमची साथ जन्मोजन्मीची आहे, एका मुलीला अशा पद्धतीने तुम्ही कसे सोडून जाऊ शकता असं म्हणत आता मात्र जानकी हमसाहुमशी रडत असताना तिला आता सांगायला लागतो इकडे सौमित्र वहिनी सावर, वहिनी सावर. बरं, हे सगळं होत असताना जानकी मटकन खाली बसते आणि मी तुमच्या हातावरती धागा बांधला होता, मी तुमच्या हातावरती धागा बांधून तुम्हाला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे बरं करण्याचं वचन घेतलं होतं. जर मी या सगळ्यामध्ये तुम्हाला बरं करण्याचं वचन घेतलंय तर हे वचन मला पूर्ण करायलाच पाहिजे, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये धागा पाहायला लागते. ज्या वेळेला ती धागा पाहत असते तर नानांच्या हातावरती तिने बांधलेला धागाच नसतो, तो धागा वेगळाच असतो आणि त्यामुळे जानकीच्या लक्षात येतं की हे नाना नाहीच आहेत, मुळातच हे नाना नाहीत, तर ही बॉडी नानांची नाहीच आहे, मी बांधलेला धागा नाही आहे. म्हणून जानकी आता इकडे तो धागा पाहते आणि जानकीला या सगळ्यामध्ये समजतं की हे नाना नाही आहेत. आता जानकीने हे ओळखल्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीतरी गोम आहे, ही बॉडी तिसऱ्याची आणि महिपतचा यात सगळ्यात काहीतरी डाव आहे. आता नक्की महिपतचा डाव काय आहे, सयाजीने त्याला काय सांगितलंय, हे मात्र येणाऱ्या भागांमध्ये कळणार.